नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत इन्स्टंट उत्तप्पा, रवा उत्तप्पा बनवत आहोत आपण. एकदम मस्त असा रवा उत्तप्पा बनवणार आहोत. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया.
रवा उत्तप्पा बनवत आहोत आपण. इथे आपण 1 कप रवा घेतलेला आहे, 1 कप बारीक रवा घेतलेला आहे, हा अर्धा कप दही घेतलेला आहे. इथे आपण खायचा सोडा घेतलेला आहे 1 चमचा. आता अर्धा कप पाणी घेऊया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. हा रवा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. आपल्याला याच्यामध्ये 1 कप पाणी लागेल पूर्णपणे. अर्धा कप पाणी घातलेलं आहे आपण आधी. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण घट्ट ठेवायचं नाही आहे, थोडं पातळ ठेवायचं आहे. जसं आपण डोस्याला वगैरे बनवतो तसं त्यानुसार हे मिश्रण ठेवायचं आहे आपल्याला. त्यामुळे घट्ट ठेवायचं नाही. याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालूया, अजून अजून थोडं पाणी घालते आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण पूर्ण 1 कप पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. हे आता झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून अर्धा तास आपल्याला हे तसंच ठेवून द्यायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि हे अर्धा तास आपण तसंच ठेवून देऊया बाजूला. आता इथे आपण जे बॅटर ठेवलं होतं बनवून रव्याचं ते तयार झालेलं आहे. अर्धा तास मी तसंच झाकून ठेवलं होतं. बघू शकता, जसं आपण डोस्याला बनवतो ना बॅटर, तेवढ्याच प्रमाणात हे पातळ बनवायचं. जास्त पातळ बनवायचं नाही आणि जास्त घट्ट पण बनवायचं नाही. चवीसाठी थोडंसं मीठ घालत आहे. इथे आपण मीठ टाकलेलं आहे, मिक्स करून घेऊया आणि आता आपण उत्तप्पा बनवायला घेऊया. इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे गरम करायला. थोडंसं तेल घालत आहे. आता इथे पॅनवर आपण तेल घातलेलं आहे थोडंसं. आता याच्यावर उत्तप्पा घालून घेऊया. जास्त जाडसर असा उत्तप्पा मी करणार नाही आहे आणि जास्त मोठा पण करणार नाही आहे. जसा पाहिजे तसा आपण करू शकतो. इथे आपण उत्तप्पा घालून घेतलेला आहे. ह्याच्यावर थोडासा कांदा घालणार आहे, बारीक चिरलेला कांदा, थोडीशी शिमला मिर्च, थोडासा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर घालत आहे. आता इथे आपण सर्व भाज्या घातलेल्या आहेत. कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च, तुम्हाला जे घालायचं ते तुम्ही घालू शकता. याच्यावर मी थोडंसं तेल घालणार आहे वरून. आता चमच्याने ना थोडंसं हे दाबायचं, जेणेकरून भाज्या जो उत्तप्पा आहे त्याला पूर्ण चिकटून जातील, निघणार नाहीत ह्या भाज्या. मग हलक्या हाताने दाबायचं. आता खालच्या साईडने आपल्याला 1-2 मिनिट शेकून घ्यायचं आहे. गॅस स्लोच ठेवला आहे मी. स्लो गॅसवर किंवा मीडियम गॅसवर, शक्यतो स्लो गॅसवर 2 मिनिट आपण आता हा शेकून घेणार आहोत आणि मग पलटी करायचं आहे. आता 2 मिनिट आपण खालच्या साईडने शेकून घेतलेलं आहे. आता याला पलटी करूया. आपण इथे पलटी करून घेतलेलं आहे. पलटी करणंच थोडंसं हे असतं, पण आपण याच्यावर भाज्या घातलेल्या आहेत भरपूर अशा. आणि मला भरपूर भाज्या घातलेला उत्तप्पाच आवडतो जास्त करून. आता खालच्या साईडने पण जी वरची साईड आपण पलटी करून घेतलेली आहे ती पण आपण 2 मिनिट शेकून घेणार आहोत. स्लो गॅसवरच शेकायचं आहे. आता उत्तप्प्याला आपण पुन्हा पलटी करून घेऊया. खालच्या साईडने पुन्हा जी भाज्यांची साईड आहे ती आपण पुन्हा पलटी करून घेऊया. इथे भाज्या व्यवस्थित शेकल्या गेलेल्या आहेत, बघू शकता. स्लो गॅसवर शेकून घ्यायच्या, म्हणजे भाज्या पण व्यवस्थित शेकल्या जातात. आता हा आपला उत्तप्पा तयार झालेला आहे, तो आपण काढून घेऊया. आता आपण अजून एक उत्तप्पा घालून घेऊया. थोडंसं तेल पुन्हा टाकत आहे आणि उत्तप्पा घालून घेऊया. इथे आपण उत्तप्पा घालून घेतलेला आहे. पुन्हा याच्यावर भाज्या घालून घेऊया. आता याच्यावर आपण भाज्या घालून घेतलेल्या आहेत. पुन्हा थोडंसं वरून तेल घालायचं आहे आणि हा दोन्ही साईडने चांगला शेकून घ्यायचा आहे. इथे आपला दुसरा उत्तप्पा पण रेडी झालेला आहे, तो पण आपण काढून घेऊया.
इथे आपला रवा उत्तप्पा रेडी झालेला आहे. बघू शकता इथे आपला रवा उत्तप्पा रेडी झालेला आहे. मस्त असा रवा उत्तप्पा आपला रेडी झालेला आहे. सोबत नारळाची चटणी ठेवलेली आहे. एकदम झटपट होतो हा उत्तप्पा, खूप छान बनतो आणि खूप टेस्टी पण बनतो, पटकन होतो. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.